वसईमधल्या एकोणीस वर्षाच्या रेवती निळे या तरुणीच्या आत्महत्या प्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी वसई पोलीस ठाण्यात येऊन पोलिसांना जाब विचारलाय. दोषींविरोधात गुन्हा दाखल होऊनही कारवाई का केली नाही असा सवाल दमानिया यांनी उपस्थित केलाय. मांत्रिकाच्या त्रासाला कंटाळून तरुणीनं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विष पिऊन आत्महत्या केली होती. कुंडलीत दोष असल्याचं सांगत तुझं आपल्या मुलासोबत लग्न होऊ शकत नाही असं या मांत्रिकानं सांगितलं. त्यामुळे नैराश्यात जाऊन या तरुणीनं आत्महत्या केल्याचा आरोप कुटुंबियांनी केलाय.
आणि चिकन मटन इकडे केलं जायचं, त्याचा नैवेद्य.
या दोघांची एकोणीस वर्षाची मुलगी ही अठ्ठावीस एप्रिल रोजी गेली आणि तिने आत्महत्या केली. आणि आत्महत्या कोणामुळे केली तर तिचं चार वर्षापासून एका मुलावर प्रेम होतं. इतकं तिचा मानसिक छळ केला की शेवटी तिने आत्महत्या केली. आणि कोणामुळे तर एक अजय राणा आणि आयुष राणा नावाचे दोन व्यक्ती, तर ते जे राणा आहेत स्वतः, ते स्वतःला वसईचे फार मोठे मांत्रिक समजतात. एफ आय आर झाल्यापासून सहा दिवस कारवाई केली नाही आणि तो मुलगा शेवटी त्यांनी इंटरिम बेल म्हणून हे होईपर्यंत पोलिसांनी कारवाई केली नाही.